दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
करूळ घाट मार्गात निकृष्ट काम खपवून घेणार नाही. काम दर्जेदार करा अन्यथा गाठ माझ्याशी. झालेल्या निकृष्ट कामाचे बिल ठेकेदाराला देऊ नका. घाट मार्ग निर्धोक झाल्याशिवाय वाहतूक सुरू करू देणार नाही. आमदार नितेश राणे यांनी केली करूळ घाट मार्गाची पाहणी. करूळ घाटाचे काम निकृष्ट करून तुम्ही जनतेचा पैसा वाया घालवताय. तुमच्या दुर्लक्षामुळे ठेकेदाराने काम निकृष्ट केले आहे. जोपर्यंत हा घाट प्रवाशांसाठी निर्धोक होत नाही तोपर्यंत या मार्गे वाहतूक सुरू करू देणार नाही. प्रवाशांचा जीव धोक्यात घालू देणार नाही. घाट मार्गात अपघात झाल्यास जबाबदार कोण, असा खडा सवाल आमदार नितेश राणे यांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी श्री कुमावत यांना करत धारेवर धरले. आमदार नितेश राणे यांनी अधिकारी व ठेकेदार यांची घाटात चांगलीच कानउघडणी केली. झालेल्या निकृष्ट कामाचे ठेकेदाराला बिल अदा केल्यास गाठ माझ्याशी आहे, असा सज्जड दम श्री राणे यांनी अधिकाऱ्यांना दिला. आमदार नितेश राणे यांनी शुक्रवारी सायंकाळी करूळ घाट मार्गाची तसेच करूळ पुलाची पाहणी केली. यावेळी अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. या मार्गाचे काम दर्जेदार व्हावे म्हणून हा घाटमार्ग सुरुवातीला मार्च महिन्यापर्यंत बंदचे आदेश दिले. त्यानंतर ही मुदत वाढली. परंतु या घाटात या पद्धतीने त्या गतीने काम झाले नाही. तुम्ही या कामावरती किती वेळा आलात, असा सवाल नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना विचारला. असं निकृष्ट दर्जाचे काम करून तुम्ही आम्हाला अडचणीत आणताय. ज्यांना तळकोकणाची माहिती नाही अशा लोकांकडे काम दिले.
झालेल्या निकृष्ट कामाबाबत मी माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेणार व संबंधितांची तक्रार करणार असे नितेश राणे यांनी सांगितले. ठेकेदाराच्या कामाबाबत आम्ही अजिबात समाधानी नाही. जर या ठेकेदाराला काम झेपत नसेल तर री-टेंडर करून सदर काम दुसऱ्याकडे द्या. यांना काम झेपत नसेल तर कशाला पाठीशी घालताय असा खडा सवाल आमदार नितेश राणे यांनी केला. या ठेकेदारांची बिल अजिबात काढू नये, काढल्यास याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असेही आमदार राणे यांनी सांगितले. करूळ घाटाच्या कामात फक्त ठेकेदाराचे खिसे भरले जात आहेत. वर्षभर काम होणार नाही असे या ठिकाणी वस्तुस्थिती दिसते. दरड कोसळणे थांबणार नाही यावरही उपाय करा असे आमदार राणे यांनी सांगितले. या ठेकेदाराने चाळीस टक्के बिलोने काम घेतले. चुकीची माहिती सांगून ठेकेदाराने काम घेतले. सदर काम थांबवलं असतं तरी आम्हाला शिव्या, करायला दिलं तरी आम्हाला शिव्या, यात नाहक आमची बदनामी होत आहे असे राणे यांनी सांगितले. ज्या पद्धतीने संबंधित अधिकाऱ्याने डिझाईन दिले असेल तसेच ठेकेदाराने काम केलं. कठीण कातळापर्यंत खाली काम झालं असतं तर संरक्षण भिंती कोसळल्या नसत्या. साईटवर न येता केवळ प्लॅन टेबलवर बसून करण्यात आला असल्याने ही परिस्थिती ओढवली आहे असे प्रमोद रावराणे यांनी सांगितले. यावेळी भाजप मंडळ अध्यक्ष नासीर काझी, प्रमोद रावराणे, भालचंद्र साठे, अरविंद रावराणे, राजेंद्र राणे, नेहा माईणकर, प्राची तावडे, संजय सावंत, बंड्या मांजरेकर, हुसेन लांजेकर, तहसीलदार सूर्यकांत पाटील, पोलीस निरीक्षक अवसरमोल, अधिकारी श्री जोशी, श्री कुमावत व अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समजत नाही. दुसऱ्या घाटातून सगळे आमचे स्थानिक लोक येत आहे. हे तुमचे काय करायचं बाबा तुम्ही सांगा मला. याच्यावर मार्ग निघायला लागेल, नाहीतर मग त्याच्यावर प्रॉब्लेम होणार. मग
निघून चाललंय आणि हे असं झालं तर जेवढं बांधकाम केलंय तो अख्खा घाट सगळा जाईल.
सगळं वाहून जाणार.
आणि सगळ्यात महत्वाचं साहेब, गटर खोदलेलं नाही, पाण्याला जायला मार्ग नाहीये, पाणी सगळं त्या भिंतींच्या मुळात जातं आणि खालून जातं.
आपण पहिल्या दिवसापासून त्या तो तो शनिवार तो आता आला नाही, तो बदमाश मुद्दा म्हणून तो येत नाही.
ही छोटीशी तांत्रिक गोष्ट आहे.
त्याला पहिल्या दिवसापासून आम्ही सांगतोय ह्यांना, आम्ही पाणी ते गटर बांधा गटर बांधा, तुम्ही तेही बांधत नाही, बांधायला तयार नाही. ते नाही आहे का त्याच्यामध्ये?
आहे
तो बेसिक गोष्टी नाही आहे का ते? मग आम्हाला का सांगायला लागतंय ते नेहमी?
तर काय झालं, आपल्याला रोड हाफ हाफ बीड जायचं, पण आता साहेब ते करता आलेलं नाही. अर्धन गटर आपण सगळे पॅक केले.
नाही, आणि हे जे बोलताय तुम्ही खालची माती अगर तिथून अगर हे तर ते वाहून जाणार ते पुढे.
पुढच्या पीसीसी पर्यंत तुम्ही गेला नसाल तर ते काय राहणार नाही ना साहेब.
टेक्निकली बोलताय ते.
आणि बोल्डरमधून पाणी येणारच ना.
तुम्ही बघा ते फोटो बघा, दोन
कसं पॉसिबली तुम्ही स्पीडअप कसं करू शकता ते मला फक्त सांगा. तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध जाऊ शकता का? जाऊ शकत असाल तर मला सांगा. अशी काय तुमच्याकडे वेगळी टेक्नॉलॉजी आहे का, मशीन आहे का की वरतून असा पाऊस असा छत्रीसारखं थांबवतो आणि फटाफट काम, अशी कुठली नवीन टेक्नॉलॉजी आली आहे का ते सांगा मला. टेक्निकलीच पॉसिबल नाही आहे. मी हे हे कुठे निसर्गाच्या विरुद्ध आपण जाऊच शकत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. उगाच खोटी आश्वासनं देऊन उपयोगच नाही. तुम्ही गटार बघा खालपर्यंत वरती म्हणजे टेम्पररी पण बांधलेली नाहीये, म्हणून येणारा सगळा पाणी ना खालती ओसरतोय व्यवस्थित, आणि केलेलं तुमचं सगळं काम पाण्यात जात आहे. पाणी निचरा होण्यासाठी काय प्रोव्हिजन काय आहे ते?
तिथे आहे, त्या बाजूने गटरच आहे, पण इथे कसं वाहतुकीला आपण तेवढी विड्थ मिळत नाही.
कुठली वाहतूक, अरे कुठली वाहतूक?
म्हणजे मशिनरीज आहेत, यांची मशिनरीज आहे.
काय लोकांना मी काय सांगू, ते मला उत्तर द्या, मग मी इथून जातो. माझा काही विषय नाही, मी लोकांसाठी इथे आलेलो आहे. आम्ही सगळे जनतेचे प्रतिनिधी आहोत. आम्ही काय बोलायचं ते तुम्ही सांगा, आम्ही तसं उत्तर, कारण का तुम्ही ना पत्रकारांना काय माहिती देत, त्यांनाही माहीत नाही की किती महिने चालणार, कारण का ते बातम्या देतात. तुम्ही एक प्रेस रिलीज त्यांच्यासाठी तरी काढली पाहिजे की बाबा असा असा विषय, त्यांनाही काय बिचाऱ्यांना काय माहीत नाही, म्हणून ते येतात आणि त्यांच्याप्रमाणे बातमी लावतात आणि मग आम्हाला प्रश्न विचारतात. आणि आता काय विधानसभेची निवडणूक आहे ऑक्टोबरला, माझे सगळेच विरोधकांना असा ऊत येणार, सगळेच येऊन इथे जाहीर सभा घेतील, उद्धव ठाकरे येऊन उभा राहील इथे. आमची काहीच चूक नाही याच्यामध्ये. आम्ही जसं तुम्ही बोललात तसं आम्ही हो बोललो, चला काम करायला द्या, एवढी निधी आली आहे. काम थांबवलं असतं तरी शिव्या, हे झाले अरे पाऊस गेलाय वाटतं, काम थांबवलं असतं तरी शिव्या, नाही थांबवलं तरी आम्हाला शिव्या पडणार, दोन्ही बाजूनी मेलो आहे आम्ही. मग तुम्हीच मार्ग सांगा आणि आपण ह्याच्यातून आपण पुढे जाऊ. कसं तुम्ही एवढं लाईटली घेता मला कळत नाहीये. हे कसं होणार मला टेक्निकली प्लीज सांगा. तुम्ही कुठेही गटर बांधले नाहीये, तिथे वॉलची परिस्थिती बघा, रिटेनिंग वॉलची परिस्थिती बघा. हे एवढे सगळे ह्याच क्षेत्रातले लोक आहेत, कोणी सांगू नये ना हे एक महिन्याचं काम आहे, मी काही हरीन ना. नाही सांगा ना तुम्ही, या ना थोडं आतमध्ये ना, प्रमोदजी या आपल्या, सांगा ना मला, एक महिन्याचं काम दिसतंय का तुम्हाला? पीक वाढणार आहे, तुम्ही काम करू शकणार नाही. कोणालाही इथे विचारा, मी काही हरीन अगर तुम्ही इथे ह्या स्पीडनी काम केलं तर. आणि खालतून ते वटपर्यंत आपण आलो, कुठे परिस्थिती आहे हो, एक महिन्यामध्ये हे हँडओव्हर करू शकतात, यांनी लिहून द्यावं, मी काही हारतो. ते एक महिन्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण तुम्हाला तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं ना, किती वेळा आलाय तुम्ही इथे अजूनपर्यंत? तुम्हाला वाटतंय या एक महिन्यामध्ये आपल्याला हँडओव्हर करणार आहे हे लोक? खोटं बोलताय ते लोक.
क्रिटिकल आता हे असं स्पॉट आहेत ना, ते तरी आपण टॅकल करून घेऊया आताच्या प्रायोरिटी.
कसं टॅकल करा सांगा मला तुम्ही. चला, तुम्ही मुळामध्ये ना साहेब तुम्हाला कळत नाही, हे कन्सल्टंट हे लोक हे प्लॅनिंगच चुकली आहे तुम्ही लोकांनी.
आता इथे हा जो क्रिएट झालेला आहे,
हे सगळं तर सगळं ना खालती कोसळत राहणार, तुम्हाला नाही कळत. कोणी सांगावं मला, हो का नाही सांगा मला.
दोन वर्ष यायला लागले.
हा मग तुम्ही नाही, तुम्हाला अंदाज आहे, तुम्ही आम्हा लोकांना प्रॉब्लेम मध्ये आणताय इथे. तुम्ही सांगा ना हो कसं करणार, तुमचा प्लॅन सांगा. चला आम्ही गप्प बसतो.
तर मी जास्तीत जास्त दहा दिवसात साहेब हा इथला विषय संपून घेतो.
हम्म आणि
हां, आणि आणि दुसरी गोष्ट काय होते, नवीन कटिंग झाल्यामुळे साहेब लँडस्लाईड होते. त्याच्यासाठी आपल्याला की नाही मोठा पाऊस होईपर्यंत थोडंसं थांबावं लागेल. बाकी कामाला साहेब काय अडचण नाही, आपल्याला बोथ साईड रस्ता साहेब क्लिअर झाला.
हा? हे राहणार आहे.
दोन.
हे जे
पाच पाच सहा सहा मीटरचे मोठे दगड
चालू कामात सुद्धा पडतात कधी कधी.
हा, कारण का तुम्ही साहेब प्लॅनिंगच चुकलेली आहे. तुम्ही ज्या पद्धतीने आम्ही खालतून येऊन वरती साठी साहेब सांगा हो, कुठ कुठल्या पद्धतीने यांनी खोदाई केलेली आहे.
हो. हे बघा ना, हे बघा ना, आणि हे पण बघा ना, तुम्ही बांधकाम जे केलंय ना ते वरच्यावर केलंय, म्हणजे खालचे बोल्डर आणि ते जुने जे म्हणाले ना मगाशी प्रमोदराव म्हणाले तसं की ते
हे बघा वरच्या वर केलं हे बघा, हे गॅप बघा, हे वरच्या वर केलंय बघा. खालचा ढाचा तसाच ठेवला आहे, ढाचा खालचा तसाच आहे,
सगळं बांधकाम असं
तसंच आहे ना. हा,
सगळं बांधकाम असं नॅचरल दगडापर्यंत कातळापर्यंत.
गेलेलेच नाही.
आणि हे आता हे इथलं आहे, हे मागचं व्हायचं बाकी आहे. मागे जिथे जिथे तुम्ही भराव टाकलाय ना तिथे स्लाइड होणारच. आम्ही आधीपासून सांगत आलोय आम्ही. हा
पावसाचा फोर्स बघा आता या दोन महिन्यामध्ये किती वाढणार, आणि मग तेव्हा तुम्ही करून दाखवा ना आम्हाला, मी काही हरतो ना. आणि हे पावसाळ्या काय आमच्या हातात तर हे कमी जास्त आहे, काय बाथरूमचा शावर नाही ना, ते वाढतच जाणार या दोन महिन्यामध्ये, मग हे नाही काम करू शकणार. तुम्ही अशा लोकांकडे दिलेलं आहेत काम ना, ते त्या लोकांना माहीतच नाही इकडची परिस्थिती काय असते ना, मग आम्हाला उत्तर द्यायला लागतंय. ते आज तिथे पुरवणी मागणीमध्ये सार्वजनिक बांधकाम मध्ये प्रश्न येतो, उगाच आमच्या चव्हाण साहेबांना तिथे उत्तर द्यायला लागणार ह्या तुमच्या फालतूगिरीमुळे. याला फालतूगिरी त्यांच्यावर. मला काय करणार तुमची प्लॅनिंग सांगा, मला तेवढंच ऐकायचंय. तर हे काय साठ महिने एक वर्षाच्या कधी कधीच होत नाही, मी काही हरीन अगर झालं तर. हे एवढंच पॅच नाही बोलत आहे, मी पूर्ण बोलतोय. ह्यांनी आपल्याला काय सांगितलेलं, मार्च सांगितलेलं की नाही? कलेक्टरांना काय सांगितलेलं तुम्ही मार्च? मग हे मार्चचं तुम्ही स्वतः सांगा, मार्चचं दिसतंय का हे? आम्ही काय लहान मुलं वाटतोय का आम्हाला खोटं बोलायला?
सर, काम शंभर टक्के कन्स्ट्रक्शन झालं तरी खाली वाहतूक चालू ठेवणं खूप धोकादायक आहे.
हं.
सारखं हे कोसळतच
इम्पॉसिबल.
हे
राहतं.
कोसळणारच आहे.
जाणार कसं
शंभर फुटावरून दगड आला की तो सरळ गाडीवरून.
हे आता हे बघा,
डायरेक्ट
हे हे बघा ना, हे.
हे.
करताय ना तुम्ही, प्लॅनिंगच झालेली नाही आहे. म्हणजे मूळ प्लॅनिंग मध्ये चूक आहे. कामाचा दर्जा तर राहिला बाजूला, आणि त्याला जे हातात तुम्ही देणार तो करणार. आता तुमचीच प्लॅनिंग चूक झाली तर तो करणार काय काम? म्हणून ह्याच्याबद्दल तुम्ही रि- परत विचार करा असं आमचं मत आहे. बरोबर आहे ना? उगाच त्या अडीच अडीचचं काय करून उपयोग नाही. हा फक्त एक वर्षासाठी बांधणार, परत ते कोसळणार.
रिवाईज करायला सांगायला पाहिजे ना. मग सगळं दिल्ली डिझाईन करा, विचार करा या गोष्टीचा. मी पाहिजे दिल्लीला मीटिंग लावायला लावतो, पण ह्या परिस्थितीमध्ये हा घाट होत नाही, हा लॉंग टर्म चालणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हे काय टिकणारं काम नाही आहे. तुम्ही उगाच थुकपट्टी करताय इथे आणि सरकारचा इनडायरेक्टली जनतेचा पैसा वाया घालवताय, बाकी काहीच नाही. आणि तुम्ही स्पष्टता काहीतरी ह्या लोकांशी लोकांशी बोला हो, काहीतरी फलक लावा, काहीतरी लावा. आम्ही बोंबलून बोंबलून येडा झालेलो आहे. आता कधी बसणार हे सगळ्या गोष्टी करून? तुम्ही सगळ्यांशी बोलून माझ्याशी परत बसायला लागेल. हा मग तू आता वरती घाडगे नावाचे कोण आले आहेत ना, त्यांच्याशी बोलायला लागेल. कारण जाधव आता गेले आहेत, घाडगे आलेले आहेत ना, मग तोपर्यंत आम्ही मंत्री महोदयांशी वरती बोलतो. पण असा हे विषय करून तुम्ही उगाच मी तर काय चालू झालं तरी पण तुम्ही कितीही त्यांना सर्टिफिकेट द्या, मी इथून गाड्या सोडायला देणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, जोपर्यंत मला शाश्वती भेटत नाही की हे सेफ आहे लोकांना जाण्यासाठी, तोपर्यंत मी उघडायला देणार नाही. तुम्हाला काय करायचं ते करा. अरे लोकांना मारायचं काय उद्या इथे पाठवून? हा
इथूनच हेवी वाहनं सगळी ह्याच
साहेब या ना आतमध्ये.
नाही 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 असं असं
घाटाने जाणार साहेब.
हा
ह्याच घाटाने जातात हेवी वाहनं सगळी, बाकीचे बा बाजूचे घाट.
अहो साहेब, चुकून आलं, अपघात झाला, आपल्याला केवढ्यात पडेल सगळ्यांना. आणि हे राहणार बाजूला, हे असणार कोल्हापूरला, हे बसले आहेत आपले मित्र. नाही पण ह्यांचं पडणार साहेब, चूक आहे ना. मग हे लोकांनी जाऊन पण माहिती दिली ना, बरोबर नाही ना? पण
अडीचशे कोटीचं काम तुम्ही दीडशे कोटीत करायला निघालाय. चाळीस टक्के तुम्ही बिलो टाकताय. तुम्ही घाट साहेब येऊन बघायला तरी पाहिजे होता निविदा भरताना. चाळीस टक्के साहेब तुम्ही बिलो जाताय. नुकसान आमचं केलं, वैभववाडी तालुक्याचं आमचं नुकसान केलं, आम्हाला बर्बाद करून टाकलं.
मग आम्ही बोललो तो तेव्हा चाळीस टक्के बिलो तुम्ही काम नाही करू शकणार. नाही नाही सर, मॅनेज होईल, मॅनेज होईल. अरे झालं ना मॅनेज. आता काय होतंय बघा तुम्ही परिस्थिती. अहो आम्ही काय, आम्हाला काय कोणाचा वैयक्तिक द्वेष नाही, पण पॉसिबलच नाही ना कोणी चाळीस टक्के बिलो टाकल्यानंतर. तुम्ही ऐकायला तयार नाही. हा काय कोणाचा राजकीय काय वैयक्तिक लोकांचा, मरतील ना लोक उद्या उद्या इथे येताना जाताना यार, कोणाचं कुटुंब बर्बाद होऊन जाईल. आणि नाही जमत होतं सांगून टाकायचं ना, बाबा नाही जमणार, हे माझ्या ऐपतीच्या बाहेरचं काम आहे, दुसऱ्याला मोठ्याला कोणातरी द्या. ते काय लहान मोठा विषय नसतो ना इथे.
साहेब ह्या भिंती अशाच जर पुढच्या बांधल्या तर त्याचा काही उपयोग नाही. आहे त्या स्टेजला थांबवायला सांगा. किमान सगळीकडे कठीण कातळात जर जात नाही तोपर्यंत बांधायला देऊ नका.
कामाला जाणार. तुम्ही नवीन प्लॅन रिवर्क करा, आम्ही लोकांबरोबर बसा, आम्ही लोकांना आम्ही परत पाहिजे तर आपण बसू. बघा साहेब, हे कोण कोणाच्या विरोधातला विषय नाही आहे. आपण शांत पद्धतीने आपल्याला बघा लोकांच्या आयुष्यावर खेळण्याचं काय कारण नाही आहे. तुम्ही रिवर्क करा. आम्ही जे काही पॉईंट सांगितले हे शेवटी त्या क्षेत्रातले लोक आहेत, तुम्ही खालपर्यंत घेऊन जा. हे ह्या लोकांना एकदाच कॉन्क्रीट काहीतरी बांधायला लावा, अगर ह्यांना दिलेलंच आहे. ह्या लोकांना झेपत नसेल चाळीस टक्के खालती जाऊन तर दुसऱ्याला कोणतरी घ्या. आपण फोन आपण विनंती करून रिटेंडर करायला लावू.
आपल्या लोक काय हा थोडे आपला कोणाचा जावाई लागतो का ह्यालाच द्यायला पाहिजे असं कुठे काय लिहिलेलं नाही आहे, कुठे लिहिलेलं नाही आहे. मग मग
आणि ह्यांना साहेब काहीच अडचण नव्हती. शंभर कोटी रुपये एक्सेस झाले आहेत, एक्सेस सेव्हिंग मधून हे करू शकत होते. शंभर कोटी रुपये होते ना आपल्याकडे शिल्लक, चाळीस टक्के बिलोचे साहेब. पण शंभर कोटीत आणखीन किती काम करता आलं असतं? का वरच्यावर बांधकामं करताय तुम्ही?
वाईट आहे, वाईट काय म्हणजे एक्झॅक्टली खिशातलं कोणा तुमच्या कोणाचा जात नाही ना, तुम्हाला नियमित सगळ्यांना पगार भेटतोय ना, आणि ह्यांना यांची बिलं काढली जाते.
पैशाची काय अडचण नव्हती.
तुम्ही बिलं काढण्याचे तरी बंद करा पहिलं, कामं तरी त्या दर्जाचं होऊन दे. म्हणजे न केलेली कामाची पैसे देताय तुम्ही यांना उगाच. गेला रे बाबा पाऊस वाटत तुला वाटत असेल काय बोलतोय.
साहेब आत्ता सांगितलं त्याप्रमाणे हा इथला स्पॉट तरी आपण क्लिअर करायला आणि पहिला प्रायोरिटी दिली पाहिजे.
अरे पण तो अगर गॅपच तसा नसेल, अगर लॉंग टर्म पद्धतीने चालणारच नसेल, तुम्ही लॉजिकली सगळं रिवर्क करा ना, काय फरक पडतोय.
ते पुढचं साहेब जे बॅलन्स आहे ना ते आपण
आता येताना पण आम्ही तो रिटेनिंग वॉल पाहिला, तिथं पण क्रॅक पडत होती नवीन रिटेनिंग वॉलवर.
आता साहेब हा पीस वाहून गेलाय, त्याच्या पाठीमागचा तो भिंतीचा तो तुकडा आहे, त्याची ती खालची प्लिंथ लेवल आहे, त्याच्या खाली ते गेले नाहीये.
हा ते त्यांना जाऊन दे रे बाबा.
मग मग आता हे साहेब एवढ्या खाली का चाललेत?
हो
का मुळात तिथे जायलाच लागतंय खालपर्यंत. हे सगळं असं वरच्यावर असा घाट सगळा बांधून काढलाय पूर्ण.
म्हणजे असे ते ते पुठ्ठे लावत चाललंय, बाकी काय नाही. विषय कळला नाही तुम्हाला काय? तुम्हाला उगाच आम्हाला काय म्हणजे अंगावर जाणं हा आमचा विषय नाहीये, पण हे टेक्निकली तुम्ही चुकताय काय हो कन्सल्टंट मार्च नंतर, बरोबर आहे ना? मग ते तरी तुम्ही आता सुचवा ना, तुम्हाला प्रॉब्लेम कळला ना, कुठे डायग्नोज झाला हो ना आपण, आता शरीराला बरंच करायचं आहे ना, तर तुम्ही व्यवस्थित टाका ना, तोपर्यंत आम्ही वरिष्ठांशी बोलून आपण रिवर्क करायला लावू ना. मी पोहोचणार बरोबर गडकरी साहेबांकडे. हे काय उगाच तर त्यांचं पण नावाचं खराबी आहे, उद्या काय झालं तर. आणि तोपर्यंत मी काय घाट चालू करायला देत नाही बस. मी तुम्हाला काही झालं तरी तुम्ही कम्प्लिशन बोललात तरी आम्ही आमच्या पद्धतीने बघणार आणि तरच चालू करायला देणार, तुम्हाला आजच सांगतो. तोपर्यंत तुम्ही एक बिल काढायचं नाही, मी तुम्हाला सांगतो. मला कळलं ना, मी उगाच मी तुम्ही वाईटपणामध्ये माझ्या झाला. हे अशा कामावर पैसे द्यायचे नाहीत लोकांना, ही कामं झाली नाहीत, तुम्ही नीट करा, त्यांना व्यवस्थित करायला, मग पुढचे बघू. जनतेचा पैसा येतो तुमच्या आणि माझ्या खिशातला नाही येते. चला जाऊ.
एका मेंढपाळाने याची अलाइनमेंट दाखवली आहे गुराख्याने, आणि तुम्ही तर सगळे तज्ज्ञ लोक आहे.
तज्ञ
एका धनगराने हा घाट फोडलाय मेंढपाळाने, त्याने अलाइनमेंट दाखवली.
काय बोलणार यार.